मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अंगापूर मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली, सेमीसाठी पात्र ठरली. पाचव्यात गटपास झाले. काय नाव आहे वासराचं या? गरुडा. आज बकासूर संघ पळालाय. आज बकासूर संघ पळालाय ना?
हो.
हे कुठल्या गावचं?
का टांगा वडलो नका
नाही, आम्ही ह्यातच असतो कायम, ह्यातच आहे आम्ही लहानपणी बसून.
गुरकरवाडी. हा असता पण काय होईल, आम्ही आता आलोय होय.
होय, मग आम्हाला माहित आहे की मालक हे ती. होय,
<coughs> वाटतंय का तुम्हाला पाहून?
वाटायचं काय त्यात, मालक काय दोन पायाचंच मालक असणार की. आज बकासूर संघ मोठं नियोजन केले आज. हा है का नाही?
हो केलं तर एखादी संग पडल्या आणि म्हणलं
ह्याचं फायनल झाली ती का आधी?
दोन तीन फायनल झाले की
होय, एक खांदीच पळतंय का?
नाही, दोन्ही खाली आम्ही ह्याला गती जास्त आहे उजवी डावी डावी.
होय, उजवीला डावीला जास्त आहे. शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचं वस्त्र आहे?
कोरेगाव.
कोरेगावचं आहे.
हा, कोरेगाव शिवा.
काय नाव आहे ह्याचं?
शिवा.
कोरेगावचा शिवा. आज कुणाबरोबर पळाला हो?
आज लेंगरेकरांना सुंदर.
लेंगरेचा विनायक शेठ लेंगरे.
हा,
हे आपलं किती दात आहे?
आजच आहे अजून.
आदत आहे?
हम्म.
होय, मोठा आहे मग आदत आहे मग.
हो, हा मग अडीच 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 वर्षाचा आहे.
किती महिन्याचा आहे? होय, फायनल झाला का आत्तापर्यंत?
अहो, आतापर्यंत एक बारा तेरा चौदा पंधरा फायनल झाले ते.
काय बोलताय, चौदा पंधरा झालं?
हो हो, त्याच्या कमी वय त्यांना लय टॉपच्या गाड्या मारल्या त्या.
होय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचं वासरू आहे?
हे पाचोरा तालुका, जिल्हा जळगाव, गाव कुराड.
होय, काय नाव ह्याचं?
हा. बाबा, छोटा बाबा.
छोटा बाबा. आज अकराव्यामध्ये गटपास झालाय.
हा.
आज कुणाबरोबर पळाला?
निशान बरोबर.
कोणता निशान?
चिंच चिंचनेकरता.
चिंचणीकरांचा निशान.
हा.
की तो मैदान आहे वासराचं?
आता दुसरं मैदान आहे.
दुसरा आहे.
हा.
गटपास झालाय.
काल गटपास.
पहिल्या मैदानात झालेला? होय, दोन्ही खांदी पळते का?
दोन्ही गांधी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विनायक शेठ लेंगरे यांचा सुंदर आठव्यात गटपास झालाय. सुंदर आज त्या ह्याच्याबरोबर पळाला ना हो?
राहिला बैल.
होय, त्या शिवा वासराबरोबर ना कोशा.
हा, शिवा वासरा पडला. हो
ते आपण घेतल्यापासून, शेटने घेतल्यापासून फायनल झालं का ह्याचं?
ना, तिसरं मैदान आहे ते.
तिसरं मैदान आहे.
हा, हॅलो.
गटपास झाले का तिन्ही बी?
हा, गट पास आहे तीन मैदान.
अजून फायनल नाही झाला, कडन लागतंय.
नाही, कडन लागते फायनल. हा,
ते आपल्या दोन्ही साईडनं पळतंय का एका साईड?
दुई खाली.
दुई खांदी. होय, शुभेच्छा तुम्हाला. तेरामध्ये गटपास झाले ना? हे पण आपल्याच आहे वासरू.
विनय शेटची वासरा इथे.
हो, ते सुंदरचा व्हिडिओ घेतला की. ह्याचं काय नाव आहे?
पाखऱ्या
पाखऱ्या. होय, आज कुणा सांगू पाखऱ्या पाहायला हो शेडजी?
पाखऱ्या पळाला पेढा, सातारा रोडचा पेढा.
सातारूचा पेढा.
हम्म.
हे किती मैदान आहे ह्याचं?
हे असलं आता म्हणजे आता पेडागावच्या मैदानात आहे. एक द- दहावं बारावं बारावं तेरावं मैदान असेल ते.
गटपास किती झालं?
सगळ्याच सगळ्याच गट पास झालाय आणि चार मैदान राहिलाय.
होय, हे दोन्ही खांदी पळतंय का?
हा. दुई खांदी पळतो बाहेर.
चांगला आहे पाखऱ्या.
ते सुंदर बी दुई खांदी पळतो.
ते सुंदर ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
दोन्ही पहिले दुई खांदी येते.
चालतंय. राजा आज किती वेळात पळाला हो?
बाराव्या बाराव्या गटात.
बाराव्यात गटपास झालाय ना?
तो कुठल्या गावचा स्वराज?
धामनेर.
दामनेरचा होय. आज कुणा संग पळाला?
खेडचा विमान.
खेडच्या विमानसोबत पळाला.
हां हां.
चांगली गाडी पळाली तुमची, है का ना? त्याचं फायनल झाले का हो?
प दोन चार फायनल एक नंबरचे आहेत.
एक नंबर केली ती ना?
हा, एक नंबर.
दोन्ही खांदी पळते का?
हा, दुई खांदी, दुई खांदी.
दुई खांदी. चांगलं वासरू भेटलं तुम्हाला, शुभेच्छा तुम्हाला. पहिल्यात वासरू गटपास झाले. वासराच किती हो भैया मैदान आहे? कुणाचं आहे?
हे मालक गेलं वर आत्ता.
मालक तिकडे गेले ते. वासरू चांगला आहे. कुठल्या गावचं आहे माहिती आहे का?
नाही, आत्ताच आपण आलो.
होय. तुम्ही कुठला बैल आणलाय? तुमचं पाहिलं का नाही?
नाही अजून.
नाही पाहिलं. चालतंय. खिलशेठ सासपडे यांचा बाजा गटपास झाला आज नवव्यात. आज बाजा कुणासंग निखिल शेठ पाहायला हो?
आरवीचा थायमान.
आरवीकरांच्या थैमानभर.
हा, थायमानवर पहा.
वासराचं किती मैदान वही?
ही मधी पंधरा मैदान काढलेलं, सीमेला थोड्याचा मार खायचं.
हां हां.
आज मग कुठेतरी कमतरता वाटली म्हणून बांधून ठेवलं. आवताला पवनी चालू ठेवली ना, आता लागले रुटीनला. आज पहिल्यांदा काढलं, गट काढला.
आज किती दिवसातनं काढलं?
दोन महिन्यांना आज काढलं बाहेर.
गट काढला आज.
गट काढला. बबलू चाच्यानं गाडी आणली गाडाची.
चांगलं पाहायला ना.
चांगली पाहिली.
शुभेच्छा तुम्हाला बरं का.
धन्यवाद.
कुठल्या गावचं वासूर आहे?
जीप.
सहामध्ये गटपास झाले ना?
हो.
आज कुणासंग पाहायला?
गोविंदा.
गोविंदा कुठला हो?
भुया पैलवान.
भुया पैलवान यांचा गोविंदा.
हां.
वासरू कुठनं घेतलेलं?
ही घरच्या गाईचं आहे.
लय जोरात वासरू तयार केले है का ना?
हो. आ, प्रवीण फौजी अंगापूर यांच्या शंकरची पायदास आहे.
हां, शंकरची पैदास आहे.
हां.
वासराच किती मैदान आहे?
ही वासराचं चौथं मैदान.
गटपास झाले का?
हो.
किती मैदानात?
पहिल्यांदाच.
होय.
हम्म.
तीन मै मैदान फेल गेली होय.
हो, तीन मैदानं फेल गेली. दोनदा बैल बाहेर गेला.
हां
पहिल्या मैदानात वासरू लंगायला लागलं आणि घरनंच लंगत होतं, पण ती कळून आलं नाही.
हां.
आणि हे चौथं मैदान.
शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
काय नाव वासराचं आहे? वासरू गटपास झाले नाही? आज किती वेळात पळाले?
तिसऱ्यात.
तिसऱ्यात पळालं.
हा.
कुठल्या गावचं वासरू?
बघतवडी.
बघतवडीचं. आज कुणा संग पळालंय?
चिंचनेरकरांच्या.
चिंचनेर. काय बायलाच नाव त्या?
सरजा.
सरजाव. किती मैदान त्याचं आहे?
सहावं सातवं मैदान आहे.
गटपास आहे जाईल तिथं.
हो.
फायनल गावला का नाही?
फायनलला का हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बकासूर गट पास झालाय बघा पाचव्यामध्ये. आज कुणासंग पळाला विचारूया. नमस्कार. आज कुणासंग पळाला?
नमस्कार. आज ते नवीनच वासरू होतं, वासराचं नाव.
होय. कुठल्या गावचं होतो?
हा, हो, नवीनच पायरा होता.
नवीन पायरा होता ना आज? होय. पाचव्या गटात पळाली ना?
पाचव्या गटात. आठ नंबर तास.
कितव्या तासात ना पळाली हो? आठ नंबर तास.
हो.
आराम भेटेल आता त्याला.
आज काय, आज पळला की बैल डायरेक्ट सतरा.
सातारालाच आहे.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
विमान गटपास झालाय. विमान आज कुणाबरोबर पळाला?
स्वराज.
स्वराज बरं.
हम्म इकडे ड्रायव्हर समजा.
ती पण वासरू चांगलं आहे.
हां, चांगला आहे.
त्यांनी सांगितलं चांगली गाडी पळाली आज तुमची.
हो.
आपल्या विमानचं बरंच फायनल झालं ना इकडं घाटावर?
हो, बरेच फायनल झाले. घाटा बरेच फायनल झाले.
कुठल्या कुठल्या बैलावर पळाला हो?
स्वराज आत्ता रामाशेठ, परत अं, चांगल्या चांगल्या बैलांच्या बरोबर पळाला.
आज उजवीनं टाकला, दुई खांदी पळतोय ना?
हो, उजवीन. दुई खाली बोल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं सातारोडचा पेढा आज किती वेळात पळाला? तेरामध्ये गटपास झाला. पेढा आज कुणा बरं पळाला?
लेकरेकरांचा पक्ष.
लेंगऱ्याचा पक्षा. चांगला पायरा केलाय है का ना?
विनोद शेठ विनायक शेठ.
याचं काय नाव हो?
हरण्या. हरण्या.
हरणे हे कुठल्या गावचा?
जळगावचा.
जळगावचा हरणे. आज किती वेळात पळालाय?
चौदा वेळा.
चौदा वेळात गटपास ना?
हो.
आज कुणा बरं पळाला हो?
पप्पू जगदाळे कुमठेपशी संभाजीनगरचं वासरू आहे दुसरं.
हां, फायर बरं पळालाय.
फायर.
इकडं कधी आलं हे वासरू?
हे आत्ता आले, पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाला आलंय तुमच्या दावणीला आहे.
हो. हे आपलं घरच्या गाईचं आहे.
घरच्या गाईचं आहे.
हो.
चांगलं वासरू आहे मग.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
तिसऱ्यात गटपास झा झालाय ना?
सुट्टाच झाला.
काय नाव ह्याचं?
सर्जा.
सर्जा. ह्यो कुठल्या गावचा सर्जा?
तो निगडीचा आहे, पवार निगडी.
पवार निगडीचा सर्जा. आज कुठल्या वासरा संग पळाला?
आज अं, हे बघतवडीचा झेंडा.
होय, इकडे बांधलेलं ना?
हे काय पलीकडेच आहे इथं. हा हा तेव्हा नाही, चांगली पळती गाडी दोन्ही.
ते बी वासरू चांगले पळते त्यांनी सांगितलं आहे का ना?
हो.
त्याचं फायनल किती झालं?
त्याचं फायनल आपण घेतल्यापासून हे पहिलंच मैदान आहे आता.
पहिलं मैदान आणि गटपास.
हो, आणि पहिलंच मैदान गटपास.
मग आनंद आहे आज हा?
हो, आनंद आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
वासराचं रायना हे कुठल्या गावचा?
जळगावचा.
जळगावचा रायना. आज कुणाबर पळाला?
आरफळ जाऊ.
होय, आरपळचा आहे.
हम्म.
की तो मैदान आहे वासराचं?
के जब्बर पळाला. चौथं मैदान आहे.
के जे बरं. होय, चौथं मैदान, गटपास सगळीकडं.
हम्म. हो. हा.
चांगलं पळतंय. एकच खांदी शिकवले?
दुई खांदे.
दुई खांदे बाहेर नाही का आत नाही?
हम्म. दुई खांदे बाहेर ना आतनं पळतो.
चांगलं पळतंय मग.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला. के जेब गटपास झालाय. के जेब हे कुठल्या गावचा हो?
तो शेटचं आहे, नाव नाही माहित, पण आरफळमध्ये बंडू बंडू कुठं आहे.
होय, दहाव्यात गटपास झालाय आज.
हो.
त्या वासरा संग पळायला आहे ना?
हो, राहिना संघ जळगाव.
पार्क कोस वासरू,
हो, ती पण घरच्या गायची आहे.
घरच्या गाईचं वासरू आहे त्यांचं. त्या बैलात झाली ती का फायनल?
झाली ती.
झाली ती.
हो.
कुठलं कुठलं?
तिथं तर आपल्याकडे आत्ता आलाय, पंधरा दिवस झाला, मुंबईत असतो.
होय, चालतं, शुभेच्छा तुम्हाला.